खासगी शाळांबाबत मोठा निर्णय, हे शब्द शाळेच्या नावात चालणार नाहीत, होईल कारवाई. खासगी शाळेसंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतलाय. यापुढे पात्रता संलग्नतेचे निकष पूर्ण न केलेल्या शाळांना आपल्या नावात global, international, CBSE, English medium अशी नावे लावता येणार नाहीत. शिक्षण मंडळाने राज्यातील शाळांना याबाबत सूचना दिल्या आहेत. राज्य मंडळाच्या अखत्यारीत असलेल्या विशेषतः इंग्रजी माध्यमांच्या शाळां पालकांची दिशाभूल करणाऱ्या किंवा चुकीची माहिती देणाऱ्या शाळांना संचालनालयाने माहितीपत्रक जारी करून शाळांच्या नावांमधून ग्लोबल, इंटरनॅशनल, CBSE आणि इंग्लिश मीडियम असे शब्द वगळण्याचे निर्देश दिले. ग्लोबल, इंटरनॅशनल, CBSE आणि इंग्लिश मीडियम या शब्दांमुळे अनेक पालकांची दिशाभूल होते असे शिक्षण संचालनालयाच्या निर्देशास आले आहे. त्यामुळे हा नियम जारी करण्यात आलाय. मंडळी, CBSE हा शब्द केवळ केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिकृत शाळांनाच वापरणे कायदेशीरदृष्ट्या योग्य आहे. बाकीच्या शाळांना हा शब्द वापरता येत नाही. इंटरनॅशनल किंवा ग्लोबल हे शब्द फक्त ICSE board असलेल्या शाळांनाच वापरण्यासाठी परवानगी आहे. संबंधित शाळेची परदेशात शाखा किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरील अधिकृत संलग्नता असणे आवश्यक आहे. परंतु राज्यातील अनेक शाळांकडे अशी कोणतीही पात्रता नसतानाही हे शब्द वापरले जात असल्याचे आढळले. यातून पालकांची फसवणूक होताना आढळल्याने आता नवीन नियम जारी करण्यात आलाय. ज्या शाळा वरील शब्द आपल्या नावातून वगळणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत.